दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता नगर पुणे महामार्गावरील जातेगाव या ठिकाणी आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या चारचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये नितीन शेळके नामक व्यक्ती मृत झाली असून हा व्यक्ती दुचाकीवर होता. दुचाकीला अ, सागर धस यांच्या चारचाकीची धडक बसली आणि त्यामध्ये हा- या व्यक्तीचा मृत्यू झालाय. धडक इतकी भीषण होती की गाडीचा पूर्ण चारचाकीचा भाग पुढचा चक्काचूर झालेला आहे. एअरबॅग उघडलेले आहेत. एकंदरीतच एअरबॅग आणि गाडीच्या बोनेटच्या अ, चक्काचूर झाल्याच्या भागावरून अ, लक्षात येत आहे की हा अपघात किती भीषण होता. अ, सुपा पोलीस स्टेशन अंतर्गत अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसंच पारनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, सागर धस यांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी केली. त्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केलं नसल्याचं देखील अ, पोलीस प्रशासनाने सांगितलेलं आहे. अ, पु- पुढील पुढील तपास हा सुपा पोलीस स्टेशन करत आहे. तपासामध्ये काय निष्पन्न होतं हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. प्रसाद, एनडीटीव्ही मराठीसाठी प्रसाद शिंदे, सुपा, अहिल्यानगर.